नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्यासोबत आहे System GURU Markets कॉर्पोरेशनसाठी सारांश डेटासह प्रारंभ करूया. चला प्रत्येक पॅरामीटर थोडे अधिक तपशिलाने थोडे पुढे पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही प्रत्येक कॉर्पोरेट इंडिकेटरचा अधिक सखोल अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Ford Motor Company, टिकर F. त्यावेळच्या डेटावर आधारित पुनरावलोकन तयार केले गेले 20 एप्रिल 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Ford Motor Company उपवर्गातील आहे. ऑटोप्रोम 8 संस्था मूल्यांकनात सहभागी आहे, हे प्रतिनिधित्व नाही. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण 10 पैकी 2 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे 0.6 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे US मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. कंपनीसाठी 2 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Ford Motor Co. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Ford Motor Company आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त स्टॉक पाहू शकतो. Ford Motor Co उणे 19% गतिशीलता दर्शविली. वजा 18% उपश्रेणीसाठी किंमत डायनॅमिक्सच्या विरुद्ध. हे निश्चितपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Ford Motor Company मूल्य $38.33 अब्ज, $463 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Ford Motor Company 8.274% हिस्सा आहे आणि उपवर्गातील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $44.98 अब्ज आहे आणि उपवर्गाचे ताळेबंद भांडवल $507 अब्ज आहे. Ford Motor Co 8.868% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Ford Motor Company बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 8.274% आहे. पुस्तक मूल्य 8.868% आहे.
हे बाजारमूल्याच्या वाट्यापेक्षा 7% अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीमधील शिल्लक भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. संस्थेचे कर्ज 0.616 अब्ज इतके आहे. कंपनीच्या भांडवलाच्या 359.3% भांडवली रक्कम बुक करण्यासाठी कर्ज दायित्वे. कंपनीच्या कर्जावरील परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरच्या किमती आणि नफ्याचे गुणोत्तर 6.5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 7.6 आहे आणि हे उपवर्गापेक्षा 14% कमी आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $5,884 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $5,253 दशलक्ष असणे अपेक्षित आहे आणि हे आताच्या तुलनेत 10.7% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे महसूल शिल्लक मूल्य 0.2 आहे. उपवर्गातील सरासरी 0.5 आहे आणि उपवर्गातील सरासरीपेक्षा हे 60% कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या सूचकापर्यंत कंपनीच्या स्टॉकच्या किमतीचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $185,160 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $165,290 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या तुलनेत 11% कमी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. विक्री मार्जिन 3.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 6.1%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 2.9% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 14.686% आहे.
जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा 77% जास्त आहे आणि हे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील असमतोल दर्शवते. Ford Motor Company त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $224,000 इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी ते $397,000 आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 43.6% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या परिमाणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा नफा 0.4 हजार आहे. 52.3 हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 34% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी विक्रीची मात्रा $1,082,000 आहे. उपश्रेणीनुसार $860,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 26% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज चांगले 0.5 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.2%. हे लहान पिळण्याच्या संभाव्य धोक्याचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 50% पातळी दर्शवते Ford Motor Company, तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 50% आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीजचे मूल्य अंदाजे कंपनीच्या समभागाइतकेच असते. Ford Motor Company. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे $9.62 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $9.21 आहे. वास्तविक किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 4% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर्सचे टेबल पाहू. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Ford Motor Company माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.